तर मित्रांनो, आमच्या आज आहे दिवसा लाईट आणि आम्ही आलो बांधाऱ्यात मोटर चालू करायला. तर तुम्हाला पाणी दाखवतो. आम्हाला पाण्यात यालात मोटर चालू करायला.
एकटा आलो असतो म्हणून पण
एकटाही माणूस आला असता, पण आम्ही एक माणूस सेफ्टीला आणलाय, म्हणजे आम्ही दोघं जण आलो आहात. हे राधाजी बुवा आणि मानेर इथं बघा पाणी या इकडं बांधारा भरेला आहे आणि आम्हाला हे रेठी पोल जायचं आहे मोटर चालू करायला. जरी एक माणूस झटकला तरी दगडाना पाडून आम्ही खाली <laughs> आणि पळून, त्याच्यामुळे आम्ही दोघे जण आलो हा. तुम्हाला वाटतोय आम्ही बी येतो, पण तसा काही नाही. हे बघा, या बंधारा आहे. आता इथं मी मोटर चालू करणार. तरी थोडंच पाणी आटलंय.
आणि एक
हेट बेल कडा ह्या. धर, धर, धर. अरे फुक धरू. तर आम्ही अचानक या खेकड देखलाय, जरास माठाचा आहे, ते पळालं इकडं बोक्षात. तर आम्ही आता खणू राहिलो. तर मित्रांनो, आम्ही आलो तो मोटर चालू कराय, आम्हाला अचानक दिसली शिकार. तर आम्ही खंदू राहिलो सध्या. हा, निकल गया, निकल गया रे. ए बेड्डू.
त्याला एक शिंगडा का?
हायला खतरनाक आहे रे, खतरनाक. धुवा, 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 धुवा. हे लय खतरनाक आहे रे.
त्याला एक शिंगडा.
एक शिंगडा रे, लेकिन हम नहीं छोड़ेंगे उसको. तर मित्रांनो, बघू शकता, खतरनाक अशी साईज आणि जुना खेकडा या.
मेन कुठं खराब झालं.
म्हणजे बंधारेवाल्याचा फायदा झालाय आम्हाला. नाद करते का, यावाच लागते, असं पकडावंच लागते. दीपाजी देख, हमने केकड़ा पकड़ा है.
देखो, देखो. अरे आम्ही मोटर चालू करायला तरी आलो तरी खेकडं धरतो हा. देखा, देखा, देखा. आणि तुम्ही नुसते दिवसभर काम करता बरं का. हां, आता परत आम्ही गाडून टाकू राहिलो. तर मित्रांनो, आता खेकड पकडले, आता दाजी मोटर चालू करू राहिला. ते पण इस्कूरचे आहे ना, आम्ही इस्कूरचे आहे सोबतच आणले. दिली चालू करून डायरेक्ट आटो नाद करते का. आज रात्री सुद्धा जागीच आम्ही. <laughs>